नमस्कार. अचानकपणे अर्जुन आणि चैतन्यने प्रियाच्या त्या खोलीत प्रवेश केलेला असतो जिथे प्रियाचं काहीतरी सामान ठेवण्यात आलेलं असतं. आता त्या खोलीमध्ये शिरलेल्या चैतन्याला एका ठिकाणी एका कपाटामध्ये असं काहीतरी गाठोडं दिसतं. तो लगेचच अर्जुनला हाक मारतो, अर्जुन लवकरात लवकर इकडे ये, या कपाटामध्ये कसलं तरी गाठोडं दिसतंय. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, चैतन्य नक्कीच हे गाठोडं बहुतेक मिसेस सायलींचं असणार आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, अर्जुन जर असं असेल ना तर लवकरात लवकर आपल्याला आपल्या ताब्यात हे गाठोडं घ्यावं लागेल. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, काढ ते गाठोडं बाहेर. आता चैतन्यने ते गाठोडं बाहेर काढलेलं असतं. तर त्या गाठोड्यामध्ये काही सामान, काही IDs आणि काहीतरी भेटलेलं असतं. ते पाहून मात्र अर्जुन आणि चैतन्य एकदमच चाट पडतात आणि लगेचच आता थेट अर्जुन म्हणत असतो, पाहिलंस का चैतन्य, म्हणजे या नालायक प्रियाने मिसेस सायलींचं सगळं सामान आणि गाठोडं इथे लपवून ठेवलं आहे का तर कुणाला त्यांच्याबद्दलची खरी माहिती मिळू नये. त्यावर चैतन्य म्हणत असतो, अर्जुन अगदी बरोबर बोलतोयस तू, या प्रियाला ना तर आपल्याला सोडलंच नाही पाहिजे, हिला हिच्या कर्माची शिक्षा आपल्याला दिलीच पाहिजे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, चैतन्य काळजी करूच नको तू, या प्रियाला अशी अद्दल घडवायची आहे ना आपल्याला की तिला प्रत्येक वेळी असं आठवलं पाहिजे की आपण पंगा घेतला तर कुणाशी घेतला. आणि अशातच आता ते गाठोडं घेऊन अर्जुन आणि चैतन्य आपल्या घराकडे निघालेले असतात. वाटेतच आता चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, बरं अर्जुन मी काय म्हणतोय, मिसेस सायलींचं गाठोडं तर मिळालं, पण आपल्याला त्या प्रियाबद्दलचं काहीतरी प्रूफ हातात मिळायला हवं होतं ना की आपण हे गाठोडं तिथनंच घेतलंय म्हणून. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, चैतन्य काळजी करू नकोस तू, हे गाठोडं तिथून बाहेर काढताना मी काही फोटोज काढले आहेत आणि ते फोटो नक्कीच आपल्याला प्रूफ म्हणून वापरता येतील.
त्यावर
चैतन्य म्हणत असतो, वा अर्जुन वा, हे केलंस ते बरं केलंस. आणि अशातच आता दोघं थेट सुभेदारांच्या हॉलमध्ये शिरलेले असतात आणि तिथे समोर सायली उभी असते. ती म्हणत असते, अर्जुन सर हे काय तुमच्या हातात? त्यावर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, वहिनी हे वहिनी गाठोडं आहे गाठोडं. त्यावर आता सायली म्हणत असते, पण मला असं का वाटतंय हे गाठोडं माझ्या ओळखीचं आहे? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, कारण ते तुमचं आहे मिसेस सायली. हे वाक्य ऐकल्यावर आता सायली म्हणत असते, काय अर्जुन सर माझं गाठोडं? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो, आणि हे गाठोडं मला तुमच्या लहानपणीच्या मैत्रिणीच्या बेडरूममध्ये सापडलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता सायली म्हणत असते, काही काय बोलताय तुम्ही? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अहो तुमची लहानपणीची मैत्रीण प्रिया प्रिया तिच्या बेडरूममध्ये सापडलंय. त्यावर लगेचच आता सायली ते गाठोडं उघडते तर तिला त्यातलं सगळं सामान स्वतःचं आहे आणि स्वतःचा लहानपणीचा फोटो सापडतो. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, म्हणजे या प्रियाने माझं गाठोडं चोरलं होतं तर? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो मिसेस सायली, प्रियाने तुमचं गाठोडं चोरलं होतं. त्यावर आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, यावरून तर क्लिअर होत आहे की लहानपणीचा फोटो हा तर माझाच आहे, पण या फोटोला पाहून क्लिअर दिसतंय की माझं नाव सायली नसून तर तन्वी आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही. याचा अर्थ तुम्हीच तन्वी आहात आणि तुम्ही रविराज सर आणि प्रतिमा आत्या यांच्या मुलगी आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, म्हणूनच काही दिवसांपासून एक स्वप्न मला पडतंय आणि त्या स्वप्नामध्ये क्लिअर मला रविराज काका आणि प्रतिमा आत्या ह्या दोघंही मला दिसत आहेत आणि त्याच माझ्या आई आणि बाबा आहेत हे क्लिअर होतंय. त्यावर चैतन्य म्हणत असतो, वहिनी अगदी बरोबर बोलताय तुम्ही. शेवटी तुम्हाला नियतीही तुमच्या आईवडिलांची भेट करून देत आहे आणि आता हे गाठोडं मिळालं आहे, यावरून हे क्लिअर आहे की तुम्हीच अर्जुनच्या लहानपणीच्या मैत्रीण तन्वी आहात म्हणून. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो हो मिसेस सायली. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, मला आत्ताच्या आत्ता आईंना हे सांगायचं आहे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो सांगा तुम्ही. आणि लगेचच आता सायली कल्पनाला हाक मारत असते, आई आई आत्ताच्या आत्ता खाली या, मला तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट कल्पना, प्रताप आणि अस्मिताताई सगळेच खाली येतात. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, काय गं सायली, काय सांगायचं आहे तुला? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अहो आई, मीच लहानपणाची तन्वी आहे, हे सगळं आता क्लिअर झालं आहे आणि रविराज काका आणि प्रतिमा आत्या हेच माझे आई बाबा आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता कल्पना म्हणत असते, काय? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो मॉम, हे आता सगळं प्रूफ झालं आहे. आणि अशातच आता अस्मिता म्हणत असते, अर्जुन तुला कळतंय का, लहानपणी जिच्याशी तू तासन तास खेळत बसायचास, जिच्याशिवाय तुझं मन लागायचं नाही, जी घरी गेली का तुला असं वाटायचं केव्हा येते, तीच ती तुझी तन्वी, तुझी बायको आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, हो अस्मिताई हो, मी आता खूप खुश आहे. माझ्यासारखा या जगातला खुश व्यक्ती कोणच नसणार आहे, कारण माझ्या लहानपणीच्या मैत्रिणीबरोबर माझं लग्न झालं आहे. आणि अशातच आता प्रताप म्हणत असतात, खरंच रविराज आणि प्रतिमाला ऐकून हे खूप बरं वाटणार आहे. अर्जुन आत्ताच्या आत्ता रविराज आणि प्रतिमाला फोन कर आणि इथे बोलवून घे. त्यावर रविराज म्हणत असतो, हो बाबा. आणि लगेचच आता अर्जुनने रविराज यांना फोन केलेला असतो. रविराज अर्जुनचा फोन उचलतात आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, सिनियर, आत्ताच्या आत्ता घरी या. हे वाक्य ऐकल्यावर आता रविराज म्हणत असतात, काय रे अर्जुन, अचानकपणे तू मला फोन करून असं का म्हणत आहेस? त्यावर अर्जुन म्हणत असतो, सिनियर, खूपच आनंदाची बातमी आहे. त्यावर मात्र रविराज म्हणत असतात, आनंदाची बातमी? त्यावर प्रतिमाही आता थेट रविराजना म्हणत असते, काय हो, कसली आनंदाची बातमी? त्यावर रविराज म्हणतात, अगं अर्जुनचा फोन आला आहे, तो म्हणत असतो आत्ताच्या आत्ता घरी या. त्यावर लगेचच आता अर्जुन इकडनं म्हणत असतो, सिनियर, मी सांगितलेलं लक्षात घे, पटापट लवकर घरी ये. आणि अशातच अर्जुनने फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात रविराज म्हणत असतात, कसली आनंदाची बातमी असणार आहे? त्यावर प्रतिमा म्हणत असते, आपल्याला तिकडे बोलवलंय ना, मग आपल्याला वेळ दौडून उपयोग नाहीये, चला लवकरात लवकर आपण तिथे निघूया. आणि अशातच आता थेट लवकरात लवकर तिथे जाण्यासाठी रविराज आणि प्रतिमा तिथून निघतात. त्यावेळेला आता नागराज स्वतःशी बोलत असतो, या दादाला कोणाचा फोन आला आहे? बहुतेक अर्जुनचा. पण आनंदाची बातमी कसली असणार आहे? मला तर जाणून घेतलंच पाहिजे, काय चाललं हे सगळं. आणि अशातच आता थेट सुमन रविराजना म्हणत असते, भाऊजी मलाही फोन करून कळवा काय आनंदाची बातमी आहे. त्यावर रविराज म्हणत असतात, हो सुमन, नक्की नक्की, काळजी करू नकोस तू. आणि लगेचच आता दोघं तिकडे पोहोचलेले असतात. तिकडे पोहोचल्यावर थेट आता रविराजना प्रताप म्हणत असतात, रविराज आता तू प्रचंड खुश होणार आहेस, कारण तुला इतक्या वर्षांनी तुझी लहानशी तन्वी मिळणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रतिमा म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे? आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, हो प्रतिमा, आता तुला तुझी तन्वी मिळणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर प्रतिमा म्हणत असते, कुठं आहे? त्यावर लगेचच आता कल्पनाच्या समोर सायली आलेली असते आणि सायलीला पाहून प्रतिमा म्हणत असते, तन्वी? त्यावर लगेचच सायली म्हणत असते, हो आई, मीच तुझी तन्वी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रतिमा गोंधळते. त्यावर लगेचच आता सगळं काही अर्जुन आणि सायलीने क्लिअर करून सांगितल्यावर शेवटी रविराज आणि प्रतिमाचा विश्वास बसतो आणि मग लगेचच आता ते दोघं सायलीला मिठीत घेतात. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.